पितृपंधरवड्यात सूर्य दक्षिणायनात असतो व आपल्या पूर्वजांसाठी प्रकाशाचे दार उघडतो व आपण त्यांच्या मुक्तीसाठी केलेल्या प्रयत्नास यश देतो. तमसोमा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतम गमय म्हणजे अंधारातनं प्रकाशाकडे, मृत्यूकडून अमरत्वाकडे प्रवास. जसे कापूर जळून गेशियस वायुरूपात जातो, तसेच हे शरीर मृत्यूनंतर आत्मारूपी वायूत असते. तेव्हा या स्थितीत ते भोजनाचा वास घेऊन तृप्त होते. आपल्यात पूर्वजांचे अंश, जीन्स व त्यांचे जन्मोजन्मीचे संस्कार पण आहेत. तेव्हा त्यांच्यासाठी काही केल्यास समाधान वाटते, तर ते त्यांच्यापर्यंत पोचते. आपण त्यांच्या नावे दान देतो व ते घेणारा आपल्यावर एक प्रकारे उपकारच करत असतो. तेव्हा शंका न घेता व विज्ञानाला अजून बरेच कळायचे आहे हे जाणून आपण गणितात जशी ठराविक संख्या मिळेपर्यंत त्यांना एक्स किंवा वाय संबोधतो, तसेच पूर्वजांनी घालून दिलेले रूल्स फॉलो करायला काहीच हरकत नाही. रिसर्च करा, हळूहळू सगळे उलगडेलच. व I R नॉलेजचे हे ज्ञान शेअर करून पुण्य कमवा. आवडल्यास लाईक व कमेंट नक्की करा.